हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज रे recipe ची सुरुवातीनेच व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं या सगळ्या भाज्या मी कट करून घेतल्या होत्या आणि सांबार बनवायचं होतं. तर अगदी हेल्दी सांबार बनवण्यासाठी जेवढ्या होत्या घरात तेवढ्या सगळ्या भाज्या मी इथं कट करून घेतल्यात. आणि आता कुकरमध्ये तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये हळद आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं आणि आत्ताच हे सगळं टाकून घ्यायचं. आणि आता लगेच थोडं मिक्स करून घेतल्यानंतर लगेच भाज्या टाकल्या, कारण मसाले करपतात त्यामुळं. आता भाज्या थोड्या मिक्स करून घेतल्या आणि एकदम थोडंसं जेवढ्या भाज्या शिजतील एवढं पाणी टाकलं. आणि आता इथं कुकर लावून दिला. तर एक चार पाच व्यवस्थित शिट्ट्या काढून घेतल्या ह्याच्या, म्हणजे जी आपली भाजी आहे किंवा सांबर जे भाज्या आहेत त्या पूर्ण शिजल्या की मग छान लागतात. आणि थोडंसं सांबर हे अजून हेल्दी होण्यासाठी तर मी मुगाची डाळ घातली, कारण तुरीची डाळ घातली की मग ॲसिडिटी वाढते माझी, त्यामुळं. तरी हे जी इडली सांबर होतं तर मी आदल्या आदल्या दिवशी म्हणजे संडेला बनवलं होतं, पण त्याची recipe काही शेअर नाही केली किंवा पूर्ण daily vlog त्या दिवशी बनवला नाही, म्हणून फक्त recipe तुमच्यासोबत इडली सांबरची शेअर करते. तर हे पीठ पण आदल्या दिवशी फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं, रात्रभर छान भिजलं आहे ते, आता पीठ फुगलं आहे. आता आता याचे इडल्या लगेच शिजायला ठेवून घेते. तरी पाणी आधीच गरम करत ठेवलेलं इडली पात्रामध्ये आणि आता पाण्याला वाफ आल्यानंतर मग या पिठाम पीठ जे आहे तर ते इडली पात्रात घालून घेते. सांबर एकदम घरगुती पद्धतीने बनवते, तर त्यामुळे त्याच्यात काही जास्त असं मसाले वगैरे नाही टाकणार आहे. तर इथे मी थोडंसं तेलामध्ये बटर टाकलं आहे आणि आता जिरे मोहरीची जिरे मोहरीची फोडणी देते फक्त याच्यामध्ये. थोडासा कढीपत्ता टाकला आहे, बाकी दुसरं काही जास्त नाही टाकलेलं.
आणि थोडंसं आता सांबर मसाला टाकला याच्यामध्ये, बाकीचे ऑलरेडी मसाले तर आधीच टाकले होते आणि थोडंसं लाल तिखट टाकलं कारण सुरुवातीला टाकलं होतं ते कमी वाटलं म्हणून. तर आता भाज्या छान शिजल्यात, तुम्ही पाहू शकताय. तर शक्यतो भाज्या आधी छान शिजल्या की मग जास्त वेळ पण लागत नाही शिजायला आणि पूर्ण एकजीव होतात आणि थिकनेस वगैरे पण सांबर सांबरची छान होते किंवा पावभाजीमध्ये वगैरे बघा सेमच प्रोसेस आहे. तर त्या ह्याच्यातच बारीक करून घेतलं हे सगळं. पण तुम्ही शेवग्याच्या शेंगा जर वरून टाकणार असला तर म्हणजे शिजवून घेऊन परत वरून टाकल्या तरीही चालतील, कारण बारीक केल्या की त्याच्या काट्या वगैरे असे दा दांडे वगैरे राहतात. तर आता सांबर उकळ वगैरे छान, आता ह्याच्यात कोथिंबीर टाकली वरून. तर असं सांबर रेसिपी तर तयार आहे आणि इडली सांबर मग छान झालं होतं. तर दुसऱ्या दिवशी आता इथं मॉर्निंगला मी उठले. उठल्यानंतर मग लगेच नेहमीचंच रूटीन माझं जे, तर थोडंसं पाणी गरम करते मी आधी आणि सकाळी दोन ग्लास पाणी पिते. तर शक्यतो सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायचं, काही न खाता, ब्रश वगैरे न करता प्यायचं पाणी, कारण पाणी पिलं उठलं की थोडंसं कोमट पाणी की मग आपलं पोट जे आहे तर ते पूर्ण साफ होऊन जातं आणि पोट साफ झालं की मग बघा आपल्याला कोणतेही जास्त रोग वगैरे होत नाहीत किंवा आजार वगैरे जे पण आहेत. पोट साफ झालं तर बऱ्यापैकी जे आपले डिसीज वगैरे आहेत तर ते कंट्रोल होतात. त्यामुळे शक्यतो उठलं की पाणी प्यायचं आणि दिवसभर आपल्या बॉडीला पण पाण्याची जास्त कमतरता भासत नाही. शक्यतो उन्हाळ्यामध्ये तर आता पाणी पिलंच पाहिजे. तर आता इथं मी पाणी गरम करत पण ठेवलं आहे, तोपर्यंत बाकीची स्वयंपाकाची पण तयारी माझी चालू झाली इकडं. आज मी पालेभाजी बनवणार होती, कांद्याची पात, तर ती पण काढून ठेवली फ्रीजमधनं सगळं.
तर आज लवकर उठले होते, बरोबर सहाला उठले होते मी. तर त्यामुळे थोडंसं आजपासून मॉर्निंग एक्सरसाइज चालू करायचा असं विचार केला आहे. तर इथं थोडंसं अनुलोम विलोम करून आता इथं सकाळचे प्राणायाम जे आहे तर इथं कपालभाती माझं चालू आहे. तर फक्त इथं श्वास बाहेर काढायचं आणि पोट जे आहे तर ते आपलं आत असं ओढायचं. तर आधी मी खूप योगा वगैरे करत होते, आता पूर्ण फ्लेक्सिबिलिटी वगैरे कमी झाली आणि विसरलेत पण पूर्ण योग वगैरे. तरी आता थोडं जेवढं आठवेल तेवढं मग कधी रामदेव बाबांची व्हिडिओज बघून वगैरे थोडंसं योगा माझा चालू आहे परत पहिल्यासारखं. कारण थोडीशी आता तब्येत जास्त वाढली मुली म्हणजे डिलिव्हरीनंतर आफ्टर वेट वगैरे जास्त गेन केले आणि पोट वगैरे तर दिसतच असेल, जास्तच पोट थोडंसं पुढं आलं आहे. त्यामुळे आता थोडंसं स्वतःकडं पण लक्ष दिलं पाहिजे. आता मुली पण मोठ्या होत आहेत, आता थोडंसं स्ट्रेस कमी झाला आहे जास्त, एवढं काय नाही आहे. कारण परी मेन म्हणजे दूध वगैरे पित होती तर ते आता तिचं थोडं बंद झालं आहे, त्यामुळे आता झोप वगैरे थोडीशी माझी व्हायला लागली. तर आता इथं मी कांदा चिरते, तर सगळं लगेच कढईमध्ये तेल गरम करून लगेच कांद्याची पात, पुढचा जो कांदा आहे तर तो आधी कांदा भाजून घेतला आणि बाकीची पात जी आहे तर ती मागून टाकली आणि याच्यात दुसरं काहीच नाही टाकलं, फक्त जिरं मोहरी आणि चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट ते पण एकदम लास्टला टाकलं. तर अशी पूर्ण भाजी केली. आणि आज एक आमच्या फिश टँकमधला फिशच हे झाला. आत्ता सकाळी मॉर्निंगला तेच बोलणं चाललं होतं आमचं. तर खूपच वाईट वाटलं, एवढे दिवस एकदम छोटंसं होतं जेव्हा ते आणले होते, पण अचानक काय माहीत काय झालं, दोन आहेत त्याच्यातलं एकानं रात्री काही खायला खाल्लंच नाही आणि तर दोन दोन्हींचं खायला एकाने खाल्लं, त्यामुळं तो त्याचं पोट वगैरे फुगलं होतं सकाळी. तर मी पण उठल्यानंतर बघितलं नाही, माझं रुटीन चालूच होतं, पण जेव्हा हे उठले तर तेव्हा उठल्यानंतर बघितलं त्यांनी आणि मग सांगितल्यानंतर इथं चपाती करायच्या सुरुवातीला त्यां त्यांचं माझं तेच बोलणं चाललं होतं. त्यानंतर रेग्युलरच रुटीन चपाती वगैरे झाली, ह्यांना चपाती भाजी डबा लगेच पॅक करून दिला. तोपर्यंत परी वग विही वगैरे पण उठलेले असतात. तर आज विही पण लवकर उठले, तर आता इथं बिछाना वगैरे सगळा काढते आज मी, नाहीतर काय होतं रोज उशिरा जर उठले तर मग हे सगळं तसंच राहतं, स्कूलमध्ये डायरेक्ट सोडून आल्यानंतरच काढते. पण आज दोघीही लवकर उठले तर बिछाने तर थोडेफार खराब होत होताच असतंच, दो रोजच असतं ते, त्याच्यात काही नवीन चेंज नाही, त्यामुळे थोडंसं सुकायला पण टाकते आणि आता ऊन वगैरे पण आहे त्यामुळे छान सुकतात वगैरे. तर आता इथं बाहेर बिछाने जे आहेत तर ते लगेच सुकायला टाकले आणि चपाती वगैरे झाल्यानंतर लगेच माझ्यासाठी चहा पण ठेवला होता आणि विहीचं परीचं खायचं जे होतं तर ते पण बनवून घेतलं होतं. विहीला तर सकाळी फक्त थोडंसं दूध देते, जास्त काही नाही देत, कारण ती उठल्या उठल्या काही खात पण नाही, मग तिच्या स्कूलच्या टिफिनमध्येच असतं ते खाल्लं तर खाते. तर आता इथं झाडू वगैरे मारून घेते मी. परीला खायला चाललं आणि दोघींचंही इथं आंघोळा वगैरे घालून घेतलं दोघींना पण. आणि आता विहीला स्कूलसाठी तयार करायचं असतं, पण परी पण उठलेली असते त्यामुळे तिचं पण आवरायला लागतं. आता हिचं युनिफॉर्म वगैरे घालून घेते परीला पण लगेच आता रेडी करायचं आहे. तर दोघींना रेडी करून पटकन नऊपर्यंत निघायचं असतं, पण आमचे नऊचे नेहमी नऊ दहा नऊ सव्वा नऊ तर घरीच होतात. स्कूलचं टाईम तर नऊ वाजता आहे आणि आता रोजही समजते तसं कधी नको कधी हो बोलते मी, तर तिच्या मूडनुसार सगळं असतं. झोप छान झाली की मग फ्रेश असते ती, नाहीतर मग रोज जाताना स्कूलला रडूनच निघते बाहेर. तर आता आवरले दोघींचं, आता पटकन स्कूलमध्ये सोडून येते. स्कूलमधून आलं की आधी मग मी चहा घेते आणि चहा घेतला थोडासा आता, कारण आल्या आल्या बाहेरून क कंटाळा येतो, मग त्यामुळे थोडासा आधी चहा घेते, मग नंतर लगेच रुटीन चालू. आधी क्लिनिंग करून घेतली, सोफा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि आता लगेच फरशी पुसून घेते. तर परी थोडंसं असलं की फरशी पुसताना पण हेच होतं, कारण तिला एका जागेला बस म्हणून बोलावं लागतं. दहा मिनटाचे पंधरा वीस मिनटं लागतात. पण आता इथं पूर्ण फरशी शक्यतो हातानेच पुसते मी. त्यानंतर मग लगेच आता इथं देवपूजा करून घेतली आणि जे पण सकाळी चपाती भाजी जे काय असेल तर तेच शक्यतो नैवेद्याला ठेवते मी. आणि आज आता उंबरटा लेपन पण करून घेते. तर उंबरटा लेपन शक्यतो मंगळवारी आणि शुक्रवारीच करते, किंवा मग आधीमध्ये काही सण वगैरे असेल तर मग असं स्पेशल करते. तर आता इथं उं हळदीचं उंबरटा लेपन उंबरट्याला करून घेते आणि लगेच मग रांगोळी पण काढून घेतली.
रांगोळी वगैरे झाल्यानंतर लगेच कपडे धुवून घेतले आणि परी बाजूलाच असते, त्यामुळे शक्यतो कपडे वगैरे धुताना काही व्हिडिओ कंटिन्यू करत नाही. तर आता कपडे धुवून लगेच आता इथं सुकायला टाकते आणि गॅलरीमध्ये बघ पाहू शकते तुम्ही, एवढं ऊन प्रखर आहे की असं त्याची सनलाईट वगैरे जास्तच येते आणि उन्हामध्ये मग असा व्हिडिओ पण असंच होतं, लाईट कमी जास्त. कपडे वगैरे झाले त्यानंतर मग लगेच भांडे पण धुवून घेतले. आणि लवकर उठलं की लवकर उठल्याचे खूप सारे फायदे असतात. हे बघा, मा पूर्ण बारापर्यंत एवढं सगळे माझं काम झालं. नाहीतर मग जेव्हा पण मला उशीर व्हायचा उठायला किंवा सात वाजता वगैरे उठल्यानंतर हे याच्यातलं अर्धीच कामं होतात, म्हणजे कधी कपडे धुवून होतात, पण मग रांगोळी वगैरे काढायचं म्हणा किंवा भांडी वगैरे हे सगळं बारापर्यंत नाही होत. आता हे सगळं काम मी बारापर्यंत आवरून लगेच परत आता विहीला स्कूलमध्ये घ्यायला गेले. तर हे होतं माझं मॉर्निंग सहा ते बारापर्यंतचं रूटीन. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.